बंद खोली पाहवा तुझी पाहत ओली चिंब होते सागर्याची बाई ओली चिंब होते सागऱ्याची बाई तुझ्या आठवणीनं मन सारखं भरून ये तुझ्या आठवणीनं मन सारखं भरून ये कधी कधी पोटमाल तुझी मनी ऑर्डर घेऊन ये कधी कधी पोटमाल तुझी मनी ऑर्डर घेऊन पैसे नको बाळा एवढे तुझे मला <स्चार्ण> पैसे नको बाळा यावडे तुझे मला तू स्वतः येऊन जा बाळा मला आपल्या घरी येऊन जा तुझी आई होती त्यावेळेस मला तिची चांगली साथ होती तुझी आई होती त्यावेळेस मला तिची चांगली साथ होती तू भेटायला येशील म्हणून लई दिवस जिद्दी होती तू भेटायला येशील म्हणून लई दिवस जिद् होती सांगत होती शेवट पर्यंत सगळ्यांना सावत हो, सांगत होती शेवट पर्यंत सगळ्यांना येईल माझा राजा अरे कधी घेतला अखेर तास पहा झाला नाही गाजा वाजा माझ्या हृदया तुझा फोटो पाहून जा बाळा मला आपल्या घरी घेऊन जा दुष्काळाच्या साली बाळा जन्म तुझा झाला दुष्काळाच्या साली बाळा जन्म तुझा झाला तुझ्या दुधासाठी आम्ही चहा सोडू दिला अरे वर्षाकाठी एकच कपडा वर्षाकाठी एकच कपडा शिवून शिवून तिघड तोडून पुरून पुरून घातलं घडव साध घातली आम्ही दोघांनी पण तुला चांगल्या शाळेत घातला हवा तर तू हे सगळं विसरून जा बळा मला आपल्या घरी घेऊन जा अरे फरशील आधी पुशील मी केर कचरा काढ सर फशिलाधी पुशील मी केर कचरा काढील मी सुनबाईच सगळं काही गप गुमान ऐकेल मी सुनबाईच सगळं काही गप गुमान ऐकेल मी नातवंडाच लहान सहान सगळं काम करील मी नातवंडाच लहान सहान सगळं काम करील मी तंबाखूच्या विड्याला एक रुपया सुद्धा नाही मागदार तंबाखूच्या विड्याला एक रुपया सुद्धा नाही मागणार मी नातवंडांचं लहान सांग सगळं काम करील मी घाबरू नकोस त्यांचा आजोबा असं त्यांना कधीच नाही सांगणार मी तुझ्या घरचा घरघडी म्हणून मला घेऊन जा तुला मला आपल्या घरी घेऊन जा थकले रे डोळे आता प्राण कंठी थकले रे डोळे आता प्राण कंठी आला आणि तुझ्या वाचून मला हा शेवट कस झाला सांगू कस तुला मी सांगू कसं तुला मी मी तुझा जन्मदाता तू माझ्या वंशाचा दिवा सांगू कस तुला मी मी तुझा जन्मदाता तू माझ्या वंशाचा दिवा किती यातना भोग थकलेल्या व्रत जीवा किती रे यातना भोग या थकलेल्या व्रत जीवा सर शेवटच करू झाडा खालच्या त्या थडग्याजवळ झाडा खालच्या त्या थडग्याजवळ एकदा बाबा म्हणून जा आणि सौला तर तुला आवडता चव पाडून जाग्रता चौक पाडून द्या आवडता चव पाडून जा मला आपल्या घरी येऊन द्या